मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही मुंबईतील आझाद मैदानावर, खरं तर आम्ही मंत्रालयावरती त्या ठिकाणी आंदोलन करणार होतो ठरल्याप्रमाणे, परंतु मंत्रालयाचे सुरक्षा रक्षक आणि येथील पोलीस अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत आम्हाला आश्वासन दिलं की आज तुमचा प्रश्न आम्ही या ठिकाणी मार्गी लावू, म्हणून आम्हाला त्यांनी या ठिकाणी आझाद मैदानावरती आणलं. आम्ही आझाद मैदानावरती या ठिकाणी आंदोलन केलं. आज झालेल्या आंदोलनामध्ये मृदा व जलसंधारणचे सचिव सुनील चव्हाण यांनी आम्हाला लेखी आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे की तुम्ही जो गाळ उपसताय, तलावातील जो गाळ उपसताय तो योग्य आहे आणि तो तुम्ही उपसा असं त्यांनी आम्हाला परवाना दिलेला आहे. आणि त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं जो कलेक्टरनं जो आदेश काढलेला आहे तो त्या ठिकाणी आपोआप रद्द झालेला आहे. कलेक्टरलाही त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आज आम्ही इथून शेतकरी जातोय, त्या ठिकाणी गाळ उपसतोय, परंतु जर कुठला अडथळा पुन्हा जर त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा मात्र आम्ही कुठलीही पूर्वसूचना न देता पुन्हा आम्ही मंत्रालयासमोर आंदोलन या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं करू.